हॅलो फ्रेंड्स, मी ज्योत्स्ना पाटील, ST teaching या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, तुम्ही मागचे दोन्ही व्हिडिओ पाहिले असतीलच. मागच्या व्हिडिओत सुचविल्याप्रमाणे तुम्ही खेळाचे दोन टप्पे यशस्वीपणे गाठले असणार. आता आपण खेळाच्या तिसऱ्या टप्प्याकडे जाऊया. खेळाच्या पहिल्या टप्प्यात तुम्ही स्वतः तुमच्या आवडी लिहिल्यात की नाही? दुसऱ्या टप्प्यात तुमच्या आईने तुम्हाला आवडणाऱ्या गोष्टी लिहिल्यात. आता तिसऱ्या टप्प्यात पाहूया. एका कागदावर 4 सेंटीमीटर त्रिज्या घेऊन वर्तुळ काढायचं आहे. वर्तुळात तुमचे नाव, उदाहरणार्थ अरुणची आवड, अरुणाची आवड असे लिहा आणि तुमच्या वडिलांना तुम्हाला कोणकोणत्या गोष्टीत रुची आहे म्हणजेच आवड, ते वर्तुळाच्या बाहेर लिहायला सांगा. आता मात्र तुमच्या बाबांची मज्जा येईल, कारण तुमच्या बाबांना तुमच्या आवडीविषयी लिहिताना नक्कीच विचार करावा लागेल की नाही? कदाचित नेहमी ऑफिस, मीटिंग, मोबाईल यात बिझी असणारे तुमचे बाबा 2 दिवसात तुम्हाला आवडणाऱ्या गोष्टी लिहिण्यासाठी नक्कीच विचार करतील की नाही? तुमच्या बाबांची प्रतिक्रिया काय होती तीही नोंद करून ठेवा. तुमच्या आवडी शोधून लिहिताना तुमच्या बाबांनी तुमचे 2 दिवस कसे निरीक्षण केले किंवा तुमच्याबरोबर कशा पद्धतीने वेळ काढून गप्पा केल्यात किंवा खेळ खेळलेत का, याचे सूक्ष्म निरीक्षण करूनही त्याची नोंद करायची आहे. आणि हो, तुमचा व तुमच्या आईचा आवड लिहिलेला कागद आपला पूर्ण खेळ खेळून संपेपर्यंत कुणालाही दाखवायचा नाही. तुमचे बाबा तुम्हाला कितपत जाणतात हे आता तुम्हाला 2 दिवसात कळेलच. तोपर्यंत आपण एका करिअरविषयी थोडक्यात जाणून घेऊया. तुमच्यासारख्याच बबलू नावाच्या विद्यार्थ्याशी पत्राद्वारे केलेल्या गप्पांमधून जाणून घेऊया. चिरंजीव बबलू, शुभाशीर्वाद. बबलू, तुला पेंटर, चित्रकार व्हावेसे वाटते हे वाचून तुझ्या व्यवहारी दृष्टीचे कौतुक करावेसे वाटले. इतर मित्र जे करतील ते करण्याचे सोडून तू स्वतःला जे आवडते त्यात करिअर करायचा विचार करीत आहेस या गोष्टीचा आनंद वाटला. पेंटर म्हणजे फक्त चित्र काढणे, भिंती रंगवणे किंवा पोस्टर रंगवणे एवढाच सीमित अर्थ नाही. आज चित्रकारासाठी, पेंटरसाठी अनेक वेगवेगळी क्षेत्र निर्माण झाली आहेत. पेंटरसाठी पूर्वापार चित्रकार, पोस्टर बनविणे, भिंती रंगविणे, पोर्ट्रेट्स या व्यतिरिक्त craft artist, graphic designer, art director, comic artist, interior designer, textile designer, जाहिरात, डिजिटल मीडिया यासारखी अनेक क्षेत्र परिश्रम घेणाऱ्यांसाठी खुली आहे.
तसेच हात आणि डोळे यांचा समन्वय साधण्याचे कौशल्य या व्यवसायासाठी आवश्यक आहे. एक यशस्वी पेंटर होण्यासाठी रंगसंगतीचे सखोल ज्ञान असणे आवश्यक आहे. त्यामुळे निसर्गातील विविध प्रकारच्या झाडे, वेली, फुले, पशु, पक्षी, आकाश, नदी, समुद्र अशा सजीव निर्जीव घटकांचे निरीक्षण सतत करत राहणे आवश्यक आहे. कोणता रंग कुठे व कसा शोभून दिसेल याचा विचार करणे, घरांचे, कपड्यांचे, रांगोळीचे व चित्रांचे सूक्ष्म निरीक्षण करीत राहिल्यास या क्षेत्रातील बारीक सारीक बाबींचा विचार करण्याची सवय आत्तापासून लावून घेतल्यास तुझे भवितव्य निश्चितच उज्ज्वल होईल यात शंकाच नाही. जगप्रसिद्ध चित्रकार Leonardo da Vinci, Raja Ravi Varma, M. F. Husain, Sambhaji Kadam इत्यादी चित्रकारांची चरित्रे मिळून वाचण्याचा प्रयत्न करणे. नाशिकमधील प्रसिद्ध चित्रकार शिवाजी तुपे, सावंत बंधू, चित्रकार धनंजय गोवर्धने, अरविंद शेलार हे मुखपृष्ठ कलाकार व इतर चित्रकारांच्या कलाकृतींचा अभ्यास करून चित्रातले बारकावे व रंगसंगती समजून घेण्याचा प्रयत्न करावा. तुमच्या शाळेतील किंवा ओळखीतील ड्रॉइंग टीचरची मुलाखत घेऊन या क्षेत्रातील अडचणी समजून घेण्याचा प्रयत्न करावा. बबलू, तू यशस्वी पेंटर म्हणून नावारूपाला यावे याकरिता तुला खूप खूप शुभेच्छा. तुझी ताई. विद्यार्थी मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून कळवायला विसरू नका. विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, मागील व्हिडिओंची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तीही अवश्य पहा. व्हिडिओला लाईक अँड शेअर करा. माझ्या चॅनलवर प्रथमच आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमची आवड कमेंट्स करून कळवायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत खेळाच्या पुढच्या भागासह. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.